आता पुढं तर ती एवढं त्या गवळणींचं प्रेम, एक म्हणते बाई सारखे अश्रू वाहून वाहून वाहून, दुसरी म्हणते अगं तुझं लय चांगलं आहे, माझं रडून रडून पार अश्रूच आटून गेलेत, पार पार डोळ्यातून टिपका सुद्धा येत नाही, फार अश्रूच आटून गेलेत ना, राहिलंच ना टिपका सुद्धा राहिलं ना अश्रू यायला सुद्धा, काय प्रेम आहे. दुसरी गवळण काय म्हणते, हं काय बाई या कृष्णानं असं वेड लावले, असं कृष्णाने वेड लावले, झोपलं का स्वप्न, झोपलं का कृष्ण, झोपलं कृ स्वप्नात कृष्ण, कृष्ण सारखा कृष्ण. एक म्हणजे धन्य आहे बाई तुझी, तुला झोप तरी बरी येते. मला त्या कृष्ण आठवणीत झोप सुद्धा येत नाही, त्या माझी झोपच उडून गेली, आज किती दिवस झाले डोळ्याला डोळा लागत नाही. अरे तिसरी म्हणते बाई ह्या काय करावं या कृष्णाला, त्या कृष्णाने काय केले म्हणे, तू काय हा म्हणे काय होतं, शंभर गाय होत्या आता पाचशे गाया झाल्यात, शंभर गाय होत्या या कृष्णाच्या कृपेने पाचशे गाया झाल्यात, रोज शंभर कॅन्ड जात होती आता पाचशे कॅन्ड जातात. कृष्णाचं ध्यान करायला टाइमच कोणाला आहे, कृष्णाचं स्मरण करायला टाइम नाही, रोज पाचशे कॅन्ड भरावं लागतात, रोज शंभर पाचशे गाई पिळाव्या लागतात, कधी कृष्णाचं ध्यान करायचं? हं त्याने एवढी कृपा केली म्हणजे आता पाचशे गायांचं कवच पिळीत बसायच्या पाचशे गाया. तीन प्रकारच्या तीन, पहिल्या दोन गवळणी कशा आहेत, प्रेमाचा पुतळा, आणि तिसरी गवळण कशी आहे, बोलायलाच नको नाही का. म्हणून कसं आहे, हा आपल्याच देहाची आपलीच बरबादी आपण करतो, आपली बरबादी करायला कोण येते? एक नंबर आपण आपली बरबादी, अमक्या तमक्याने माझी बरबादी केली, अमक्या तमक्यामुळे असं झालं त्याच्यामुळे असं झालं त्याच्या, अरे तू तुझ्यामुळे तुझी बरबादी झाली नाही का, कोणामुळे नाही, तुझ्या मूर्खपणामुळे तुझी बरबादी झाली, दुसरं कोणी नाही. मग रामदास स्वामी सांगायचे, रामदास स्वामी म्हणायचे, राम तुकाराम महाराज नदी होती, संतांचं अंतःकरण खरंच कधी कळत नसतं, तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, पुढं काय तरीच बाई मला नाही कळणार, कळणारच नाही, कधीच कळणार नाही, कितीही अक्कल लढवली, डोकं चालवलं तरी कळणार नाही. ते कळणं म्हणजे देव कळणं, मग ते संत कळणं म्हणजे देव कळणं, संत कळणं म्हणजे भक्ती कळणं, संत कळणं म्हणजे ज्यानं संसाराची वाट लावली त्याला संत कळू शकतात, नाही का? नाही का? पाचशे कॅन्ड म्हणलं संतांची देव कधी कळायचा, पाचशे कॅन्ड म्हणलं देव कधी कळायचा, कळून देव हं? एवढ्या गाई कधी पळायच्या, हं? कशाने तर त्या कृष्णाच्या कृपेने. पाहिली का बावळट छाप, तर काय सांगत होतो तुम्ही?
संतांचं म्हणजे रामदास स्वामींचं सांगितलं.
हा हा तर सांगितलं खरं संतांचं अंतःकरण कधी कळत नसतं. म्हणून तर ईश्वराच्या कृपेनंच संतांची भेट होती. ईश्वराच्या कृपेनं संतांची भेट म्हणजे गाठ नव्हे बरं का. गाठ आणि भेट याच्यात फरक आहे. गाठ आणि भेट आपल्याला लय लोकांच्या गाठी पडतात पण भेट नाही. गाठ आणि भेट याच्यात फरक आहे. भेटीमध्ये प्रेम असतं आणि गाठीमध्ये गाठ असतं. गाठीमध्ये काय असते? हा, महाराजांची रोज गाठ पडते ना, महाराजांची रोज गाठ पडती आणि महाराजांची रोज भेट होती. फरक आहे का नाही? मग गाठ असावी का भेट असावी?
भेट.
म्हणून सांगितलं तुका, म्हणून संत ईश्वरापेक्षाही देव म्हणतात, म्हणून माझ्यापेक्षाही बाबा काय म्हणजे नाही का. ज्ञानेश्वर महाराजांनी तुकाराम महाराजांना पाठवलं, उगीच नाही. ज्ञानेश्वर महाराजांसारखी रिझर्व्ह बँकेनं दुसऱ्या बँकेकडे केस पाठवली म्हणजे साधी गोष्ट आहे. ही केस रिझर्व्ह बँकेने दुसऱ्या बँकेकडे पाठवली नाही. मग तेव्हा तुका रामदास स्वामींनी काय केलं, दगड टाकला पाण्यामध्ये. तुकाराम महाराजांनी इकडं बोंब मारली. काय काय म्हटले?
वाजत असेल.
म्हणले लई बोंबा मारून सांगितलं पण जग ऐकत नाही. ज्ञानेश्वर महाराजांच्या ताटी लावून घेतली. मग त्यावेळी म्हणते काय करायचं नाही का? अरे बाबा चालायचं आता जग आहे. हे सांगून जर पटलं असतं तर जग बायाला गेलं असतं का? सगळ्या जगाचा उद्धार नसता झाला का बाबा? हे जग तरी कशाला राहिलं असतात? सांगून ऐका, शास्त्र वाचून आणि असं उपदेश करून जर जगाचा उद्धार झाला असता तर कशाला लोक आज असे वागले असते? जग असं नाही. तुला एक पटले म्हणून सगळ्या जगाला पटेल का? नाही. आपण आलो त्यासाठी त्रास काढायचा नाही का? असं नाराज होऊन चालणार नाही, नाही का? त्रास काढायचा, आईचं काळी धारण करायचं. बाबा तू आई झालीस ना, नाही का? सहन कर, नाही का? म्हणजे अशा प्रकारची स्थिती असते. तर तेव्हा मग काय सांगितलं की मी बोंबा मारून सांगतो, व्यर्थ गेला तुका व्यर्थ ज्ञानेश्वर. आपल्या शांताबाईंचे गुरु सखाराम महाराज असेच म्हणले होते, मी अनुग्रह द्यायचं बंद केले म्हटले, दुकान बंद केलं आता काय उपयोगच होत नाही म्हणे, दुकान चालू ठेवून उपयोगच नाही म्हटले, सगळे उधारीची गिराईक, दुकान बसायची पाळी आली म्हटले, रोखीचं गिराईक एकही नाही, सगळी उधारीची गिराईक, दुकान आता बंद करायची वेळ आली म्हटले, मला आता मी दुकान बंद करणार आहे नाही का? उधाऱ्यानं दुकान बंद पडायची वेळ आली. शांतामाई होत्या, साधी गोष्ट नाही.
काय साधन केलं असेल शांतामाईंनी, काय विचार केला असेल, जिनं स्वतःच्या पोटचा पोरगा विकायला काढला. आपण संत संत सब कोई कहते, संत संत सब कोई कहते, बडा कठीण संत का पंथ. हा? काय काय केलं असेल? हा? उगीच का संत संत सब कोई कहते, बडा कठीण संत का पंथ. काम क्रोध जिते नहीं वो संत नहीं ग्रंथ. स्वतःच्या देहाची ज्यांना आसक्तीच राहिलेली नाही, स्वतःच्या देहाची आसक्ती राहिली नाही तर दारातल्या कुत्र्याची आसक्ती राहील राहील आसक्ती? आसक्तीच नाही त्यांना संत म्हणतात. एक फक्त चित्तात पांडू विठ्ठल परमात्मा, फक्त एक. म्हणून जनाबाई का म्हणते नाही का, जनाबाईनं देव पकडला, हम्म तो देव असा आहे सापडत नाही तो परमात्मा. कसोट्यातल्या कसोट्या, कसोट्यातल्या कसोट्या, कसोट्यातल्या कसोट्या जो पार करून जातो त्याचा तो होतो, म्हणून त्याला चोर म्हणतात. चोर कधी सापडत नसतो. जो त्याला धरतो तो कोटी जन्माचा भाग्यवंत असतो. त्याच्या पार नाही सुखा, नाही का? एका जनार्दनी पार नाही सुखा, आणि म्हणूनही देव बोलला देखा.
बोलला देखा.
एका जनार्दनी पार नाही सुख. सांगून सांगून माझी तर फार जिबा त्या माझं तर मी तर एक मूर्ख आहे, पण माझ्या जिबा तुटायच्या पाळ्या आल्यात नाही का? कसं सांगावं, कोणत्या भाषेमध्ये सांगावं? कारण आजपर्यंत तर सांगण्याचा कहर झाला तरी उलटी, अजून उलटेच डल वातावरण आहे अजून, नाही का? अजून वातावरण कसं आहे, अजून डलच वातावरण आहे. आणि इथून पुढं तर आता आषाढ सुरू आहे, अजून तर आषाढ यायचं आहे, अजून आषाढ यायचं आहे. वैशाख जर असा तर आषाढाचे काय येऊन बसतात. वैशाखात जर एवढं झालं तर आषाढात अजून तर लय व्हायची, नाही का? व्यर्थ गेला तुका, व्यर्थ ज्ञानेश्वर. काय सखाराम महाराजांना काय सांगा, काय साधी आळ आहे का? ऐशी कळवळ्याची जाती काय लाभ आहे त्यांना? आवरे भामटे चोर दिले घेतल्याचे जन हे सुखाचे, दिल्या घेतल्याचे अंतकाळाचे नाही कोणी. तुम्ही त्यांच्याकडे मागून बघा, मागून बघा, त्यांनी सगळा देह. बरं, पुढची गोष्ट आज मला बरं सांगायचं होतं, पण वेळ नाही. हे मिथ्या जा त्याचं कारण आहे. त्याचं कारण काय? अजूनही अहो हे ब्रह्म आहे, ह्या ब्रह्मावर हे भासमान होते तुम्हाला सगळं. हे जे दिसतंय हे सगळं भासमान आहे. सगळंचे सत्य फक्त भासतंय, हे सत्य काहीच नाही. हे पाण्यावरचे बुडबुडे आहेत.
फेस आहे हा पाण्यावरचा, फेसावर समुद्राचा फेस घेऊन, पाण्यावरचा फेस घेऊन कुठं काम होईल का? भजन कसं केलं? हनुमंतानं जे नाम घेतलं ते देवाला उचक्या लागायला लागलं. राम म्हटलं तर देवाला तिकडे उचकी लागायची. भजन येते, साधी ताकद आहे का? आपण हे राम राम म्हणतो पण आम्हाला घाम सुद्धा फुटत नाही. पण हनुमंतानं राम म्हटलं बरोबर तिकडे असं उचकी लागायची, सगळं शरीर हादरायचं रामाचं. त्याला म्हणायचं भजन, त्याला म्हणायचं प्रेम. जेव्हा संपूर्ण मोह नष्ट होतो, आणि हे विचारानं होतं, हे गोष्ट कशानं होतं? विचारानं होतं. देह सोन्याचा होतो. कशाचा होतो देह? सोन्याचा देह होतो. त्याच्या लाभाला त्रिभुवन कमी असतं. पहा, त्याने जो लाभ केला घेतला असतो त्रिभुवन राळ्या एवढं होतं, तेवढा त्याला लाभ होतो. नाही मग आईसा लाभ बांधा गाठी. अजून त्या परमात्म्याला ओळखलंच नाही हो, कसं काय? मला त्याला इतकं वाईट वाटतं, भयंकर वाईट वाटतं. तो परमात्मा तुम्हाला असं वाटतं जणू काही ती काय नुसतं दगड मूर्ती आहे मूर्खांनो. काय म्हणावं या गोष्टीला? तो पांडुरंग परमात्म्याचं काय? हं? जो ज्ञानाचा, ज्ञानेश्वर महाराजांचं वर्णन करताना ज्ञानाचा सागरन सखा माझा ज्ञानेश्वर, जनाबाईला कळलं ज्ञानेश्वर महाराज. ज्ञानाचा सागरन सखा माझा ज्ञानेश्वर, मरू नाही का, मरून या जावे बा तुझ्या पोटा यावे, नाही का. सर्व सुखाची लहरी ज्ञानाबाई अलंकापुरी. काय म्हणून माऊली झाली. तर म्हणून काय सांगितलेलं आहे, तर एवढा जन्म ज्यांना कळलं, म्हणून का कळत, ऐकूनही कळत नाही, सांगूनही कळत नाही. मग आम्ही एक वाक्य सांगितलं, मुक्ताबाईने ज्ञानदेवाला ज्ञानेश्वर महाराजांना सांगितलं, अरे राजा, ह्या जगाला सांगून जर कळलं असतं, शास्त्र वाचून जर कळलं असतं, सगळ्या जगाचा उद्धार नसता झाला. पण हे जग लई मोहित आहे, अज्ञानात सापडलेले आहे, त्याला कळत नाही. आपण सांग, पावसानं पडत राहायचं, पावसानं पडत राहायचं, निर्लज्ज व्हायचं, पावसानं पावसाने पडत राहायचं, नाही का. मात्र आईबापाचं काम आहे लाथा खाणं, आईबापाचं काम आहे, त्यांनी लाथा खायच्या पोरांच्या, लाथा खायच्या, काय करायचं, जन्म दिलाय ना, लाथा खायत राहायच्या, पण जन्म दिलाय, आईबाप आहेत ना. मग साधू संत तसे नाही का. म्हणजे कसे आयशी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती, पोटी भार वाहीन त्याचे सर्व नाही कळायचे. संत ज्याला कळतात, ज्याला देव कळेल एकावला पण संत कळणार नाहीत. मी तुम्हाला सांगतो, एकावला देव कळेल पण संत कळत नाहीत. देवाची कृपा होईल पण संतांची कृपा होत नाही. नाही तर तेव्हा काय सांगत होतो मी, कशा करा सांगायला सुरुवात केली होती, लक्षात नाही.
जो लाभ घेतलेला असतो तो त्रिभुवन.
हा, मग एवढा लाभ असतो. आणि म्हणून इथं विचार करायचा आहे. हा, अवघड आहे का? हा, मी सांगतो, हे तुम्ही याला सत्य मानता बरं का. हा, शास्त्राने सांगितले जोपर्यंत तुम्ही याला सत्य मानता काही एक सत्य नाही जगामध्ये. परमात्मा सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, कागा हा दाविला जगदाकार, सांभाळी सांभाळी आपली हे माया आम्हाशी का भयभीत केले, रूप नाही त्याशी ठेवेले नाव, लटकाची भ्रम वाढविला, तुका म्हणे कागा झालाशी चतुर, होतोशी निष्ठुर निर्विकार. ही अमृतवाणी, ही वेदवाणी आहे नाही का? हे रामबाण औषध आहे संतांचं वचन. जो संतांचं वचन ऐकतो त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहतच नाही. जो संतांचं व जो साधूचा अंकित जीव झाला, पुढं काय,
त्याचा
त्याचा भार असे निरंजनाला. जो साधूचा अंकित जीव झाला त्याचा असे भार निरंजनाला. नारायणाचा भ्रमदूर केला विसरू कसा मी गुरुपादुका. शास्त्राचं वर्म आहे, आधी ज्ञान आहे, विचार आहे. आपल्याला सगळं आयुष्य भक्तीसाठी परमार्थासाठी वेचायचंय, हे आधी टाळक्यामध्ये घ्या, डोक्यात घ्या. सगळं आयुष्य आयुष्य पुरत नाही एवढ्याशा प्रल्हादाला कळलं. बारक्या प प्रल्हाद आईच्या पोटातच तो भजन करत होता आणि आपण एवढे ठेंगडे झालो तरी अजून तोंड भजन करत नाही. आपल्या जनाबाईच्या गोऱ्या भजन करत होत्या आणि आपली जरट हाडं जरट देह सुद्धा भजन करत नाही. लाज कशाची वाटावी माणसाला? आपला तोंड भजन करत नाही याची लाज वाटावी. लाज कशाची? गरिबीची लाज नाही, नाही का? गरिबीची लाज नाही, फाटक्या तुटक्या वस्त्राची लाज नाही, जग अवमान करते त्याची लाज नाही, पण हे तोंड भजन करत नाही याची लाज माणसाला वाटावी. साधू संतांचा देह रोम भजन करत होता आणि आपलं तोंड सुद्धा भजन करत नाही. आणि तोंडाचं भजन तर लय अलीकडचं असतं, लय निकृष्ट भजन. ते भजन जेव्हा नसा नसात पोचतं, ते भजन रक्ताच्या थेंबा थेंबात पोचतं, नसा नसामध्ये पोचतं, देहाच्या कणाकणामध्ये पोचतं आणि सगळा देह मग भजन करू लागतो. सगळा देह भजन करू लागतो. पूर्वी म्हणायचे देव याच्या भेटीला तेरा कोटी जप लागतो. किती लागतो? तेरा कोटी जप झाला की देव भेटतो. इथं तेरा कोटी जप किती होतो? एका क्षणात हजारो कोटी जप होतो. नाही, हजारो कोटी जप होतो. तेरा कोटीचे काय घेऊन बसतात? एका क्षणात किती जप होतो? सर्वांग भजन करू लागतं तेव्हा एका क्षणात हजारो कोटी जप होतो. आणि म्हणून तर देव काय होतो? देव ज्ञानदेव कीर्तन करी, नामदेव कीर्तन करी, पुढे देव नाचे पांडुरंग.
काय सांगावं संतांना, हे सत्य मानतो ना, याला सत्य नाही मानायचं, हा भ्रम आहे. एक देव सत्य आहे, एक परमात्मा सत्य आहे आणि बाकीचा सगळा भ्रम. काही एक निर्गुण निराकार परमात्मा जो ओतप्रोत भरलेला आहे तेवढं सत्य आहे जगामध्ये. बाकी ज्या गोष्टी मनबुद्धी अगोचर कल्पनेऊन पर ते सगळं जे जे रूप आणि नाम म्हणतो तो अवघाच भ्रम. इथं फक्त सत्य परमात्मा आहे आणि तो प्रत्येकाच्या देहात्मक कांत भरलेला आहे. म्हणून आपल्या सगळ्या वृत्ती काय करायच्या तिथं लावायच्या आहे. तुका म्हणे गंगा सागर संगमी आणि अवघ्या झाल्या वृत्ती एकमय. सगळ्या वृत्ती भगवंताच्या चरणाला लावायच्या. बाकी प्रत्येक गोष्ट खड्ड्यात घालणारी, नाश करणारी, दुःख देणारी, घात करणारी आहे. एक देवाचं चिंतन सोडून. आलं का लक्षामध्ये? देवाचं चिंतन सोडून तुम्ही जे जे कराल त्याला त्याला पाप म्हटलेलं आहे. देवाचं चिंतन सोडून, देवाचे चरण सोडून नाही का? तर तेव्हा मग म्हणून हे मिथ्या जयास नाही कळले, सृष्टी बहुरंगी असत्य, बहुरूपाचे हे कृत्य, तुझं वाटे दृश्य सत्य परी हे अविद्या. हा नाही सांगितलं? माया मिथ्या बाचीगिरी दिशे साच्याची परी, परीला खरी शहाण्याने खरी मानू नये.
नाही.
म्हणून हे सगळं सोडून द्यावं. जे जे आहे मनाला बुद्धीला वाटतं तिथे टाकून द्यावं. म्हणून काय आहे तर हे सत्य नाही. मग सत्य काय आहे? तीन देहाचा आपल्याला बाद करायचा. बाद करायचा म्हणजे तीन देहाचा. आता इथं पहा, विचार करा, ज्याला बँकेतल्या पाचशे रुपयाचे ज्याला क्षणभर विसर होत नाही त्यानं स्थूल देहाचा तरी बाद कसा करावा? म्हणजे माझ्या बँकेत पाचशे रुपये आहेत, पन्नास हजारवाल्याने काय करावा? कसा विचार करावा सांगितलं. स्थूल देहाचा बाद नाश होणारे सांगितलं शास्त्र, लक्षात घ्या. स्थूल देह नाशवंते आश्रय, त्याचा स्वभाव नाश आहे. तीन प्रकारचे नाश माहिती आहे ना तुम्हाला?
हं.
स्वभाव नाश, आश्रय नाश आणि परता नाश.
आश्रय परताना.
याचा नाश हो, नाश नाही केला, किती जतन करून ठेवला, याचा नाश हो, त्याला स्वभाव नाश म्हणतात. ज्याचा नाश आपोआप होतो, त्याला कारणच लागत नाही, आपोआप नाश होतो, होणारच, त्याला स्वभाव नाश होतो. द्या स्वभाव नाश आहे म्हणून स्थूल देहाचा स्वभाव नाश आहे. ते द्या म्हणजे ज्याचा नाश आहे आणि ब्रह्माचा नाश कधीच नाही. काल काल परवा सांगितलं तुम्हाला, किती आश्चर्य आहे. जे आनंदाचा महासागर आहे परमात्मा, आणि जे नरकाचं स्थान आहे तिथं आपण चक्रा मारतोय, त्याला प्रदक्षिणा घालतो, नरकाच्या स्थानाला प्रदक्षिणा घालतो. आणि जो आनंदाचा महासागर आहे तिथं आम्ही डोळे काय करतो, तोंड फिरवतो तिकडं.
आणि जिथं निमंत्रण आहे, नरकाचं निमंत्रण माहिती आहे का आपण काय करून राहिलो? नरकाला निमंत्रण, नरकाचे पास फाडून राहिलो ना ना नरकाचे पास फाडून राहिलो तर आपण आपण जे करतो ते नरकाचे पास फाडून राहिलो नाही का? बा पासबुक आहे, हं? पासबुक आहे, हं? एखादे काय केलं, हं? मित्राला पासबुक देऊन टाकलं. पाचशे कोटीची रो रोकड रक्कम होती त्याच्यामध्ये, कॅश किती होती? पाचशे कोटीची रक्कम होती. त्याला पासबुकच भेट देऊन टाकलं. लय उड्या मारायचा, माझ्या मित्राने मला पाचशे कोटीचं पासबुक भेट दिलं. हे शास्त्र आहे, पाचशे कोटीचं पासबुक आहे. शास्त्र काय आहे? पाचशे कोटीचं पासबुक आहे आणि त्यातला त्या पासबुकमधले पाचशे कोटीची रोकड रक्कम ही बँकेमध्ये आहे. हा उड्या मारायला लागला, माझ्या मित्र मला पाचशे कोटीचं पासबुक दिलं. त्याला म्हणलं इकडे सणासण दोन लावल्या, मला एक रुपया दे त्याच्यातला, माझ्याकडे आणखी दोन लावल्या. एक जण म्हणलं आणखी दोन लावा. असे जिवंत कशाला ठेवायचे मा मूर्ख, असून अडचण नसून खोळंबा, असे मूर्ख जिवंत ठेवून उपयोग आहे? हं आहे आलं का लक्षामध्ये? काय का रुपया कामाचा आहे, पण हे पाचशे कोटीची याला कधी याच्या बापाला मिळते का? हं? पासबुक दिलं पण चेक नाही ना याच्या हातात. नुसतं पासबुक दिलं, चेकचा तपास नाही. काय पा तसं शास्त्र म्हणजे पासबुक. पाचशे कोटीची रोकड आहे ना त्या, नाही कोण म्हणते, पण चेक चेक हा कोण पासबुक मिळाला पण चेक जर मिळाला नाही तर पासबुकचा काय उपयोग आहे? हा उपयोग आहे हिशोबाचा. मग स्थूल देहाचा आश्रय नाश आहे, स्वभाव नाश आहे, स्थूल देहाचा स्वभाव नाश आहे. पुढचा उरला सूक्ष्मदेह, याचा बाध कशाने होतो? त्याचा बाध करावाच लागतो. ज्ञानी संत त्याला म्हणतात, भक्त त्याला म्हणतात, साधक त्याला म्हणतात. जो वाटोळ करायला निघालाय त्याला साधक. सूक्ष्मदेह स्थूल देहाचा बाध आपण त्याचा नाश करायची गरज नाही.
देहाचा बाद.
काही लोक आत्महत्या करतात, अरे तू कशाला आत्महत्या करतो, जाणारच एक दिवस. भगवान शंकर श्रीराम प्रभू म्हणतात भगवान शंकराला, पायावर डोकं ठेवतात, अश्रू डोळ्यातून अश्रू येतात. माझा हा जन्म सफल झाला. गीता दोन भगवान शंकराला शिवशंकराने सवी गीता सांगितली होती बरं का, माहिती आहे तुम्हाला?
हा.
आणि वशिष्ठांनी ज्ञान सांगितलं होतं नाही का, सांगितलं होतं. याचं रहस्य वेगळं मी तुम्हाला ते नंतर सांगतो. तर व शंकरांना श्रीराम म्हणतात, काय म्हणतात, माझे अनेक अवतार झाले पण हा अवतार सफल झाला का? मी अनेक अवतारात काय केलं, राक्षसांचं राक्षसांना ठार केलं आणि भक्तांचं रक्षण केलं. अनेक अवतारामध्ये हे केलं मी. त्यात काय विशेष म्हणे, जे कधी ना कधी मरणार होते त्यांना मारले नाही का, आणि भक्तांचं रक्षण केलं. भक्तांचा नाश कोणी करू शकत नाही, त्यांचं मी रक्षण केलं म्हणजे मी काय केलं? आता म्हणजे माझ्या डोक्यात प्रकाश पडला. मी माझे इतर मागचे अवतार झिरो होते का? ज्यांचा नाश करून उपयोग नाही, जे मरणार होते त्यांनाच मारलं, आणि ज्यांना कोणी मारू शकत नाही त्यांचं भक्तांचं रक्षण केलं. भक्तांचं कोण हे करतोय, त्यांचं मी रक्षण केलं. म्हणून माझे मागचे आयुष्य आयुष्य अवतार फेल गेले. पण तुम्ही ही तुम्ही ह्या माझ्या निमित्तानं शिवगीता तुम्ही सांगितली तर ह्या शिवगीतेनं सगळ्या जगाचं कल्याण होईल. माझा हा अवतार सफल झाला, कारण ह्या अवतारात मी शिवगीता ऐकली आणि ती शिवगीता तिनं माझंही कल्याण झालं आणि जगाचंही कल्याण झालं नाही का. हे आध्यात्मिक शास्त्र साधन आहे. आपला संसार मी तर चिंपटच म्हणतो. चिंपट माहिती आहे तुम्हाला? गावाकडं असतं असतं सकाळच्या वेळेला, सकाळच्या वेळेला लागतं. मग संसार म्हणजे चिंपट. मी तुम्हाला मला विचारलं ना, म्हणजे आमच्या संसाराचं चिंपट, पुढं तो बोलतच नाही काही, संसाराचं लय वर्णन करतो सर आमच्या संसार. मी म्हणतो चिंपटाबद्दल सांगता का तुम्ही? तो पुढं बोलतच नाही काही. ती मा म्हणून तुम्ही लक्षात घ्या, मी संसाराला चिंपट समजतो. मग तुम्ही त्याबद्दल तुम्ही काय विचार करायचा ते करा नाही का, तुम्ही काय निर्णय घ्यायचा तो, पण मी तर चिंपट मानलेला आहे नाही का. आता पुढं तर ह्या देहाचा बाद कशाने झाला नाश? स्वभाव नाश. सूक्ष्म देहाचा नाश होतो विचाराने. सूक्ष्म देहाचा नाश का होतो? विचाराने. विचाराने नाश करायचा. विचाराने ह्या कल्पना आहेत, कल्पनेचा नाश कशाने होतो? कल्पना म्हणजे अज्ञान. अज्ञानाचा नाश कशाने होतो? ज्ञानाने. आणि ज्ञान म्हणजे काय? विचार. आणि काही एक असे विचारावेळा न दिशी ही माया आहे ना, ही माया कशानेच मरत नाही. ही माया अहो देव तर तिचा आश्रय आहे, ती देवाच्या मरत नाही. शेवळावर लय पाणी टाकलं म्हणजे ते नष्ट होतं का? होय, शेवळाचा लय राग आला म्हणून त्याच्यावर पाणी शिंपीत बसणार नाही का? ढेकणांचा लय राग आला म्हणून पाचशे माणसं झोपायला बोलवली. अहो त्यांची मेजबानी झाली, ते म्हणून आज तर आज तर आज तर काही सोहळा दिसतोय आज काहीतरी. हो, शेवळावर लय पाणी मारलं म्हणजे शेवळा नष्ट होतं का?
मग ही माया तुम्हाला सांगतो, देव तर तिचा आश्रय आहे, त्या मायेचा आश्रय नाही, हिला दुसरा आश्रय, देव सोडून आश्रय कोणता आहे मायेला नाही का? मग ही माया ही विवेकापुढे टिकत नाही, ही माया विचारापुढे टिकत नाही. आणि काही एक असे विचारावळ्या न दिसे वाती पाहता जैसे अंधारे का. दिव्यापुढे जसा अंधार टिकत नाही तसं विचारापुढे माया टिकत नाही, अज्ञान टिकत नाही, दुःखही टिकत नाही. तिथं विचारानेच देव उभा राहतो पुढं, नाही का? पण तो विचार करता आला पाहिजे. आपण कसा विचार करायचा म्हणून गणप्याला हाक मारली, खाली चाळीतला गणप्या, गणप्याला हाक मारली, विचार कसा करा. गणप्याने सांगितलं, अरे तू मूर्ख आहे म्हटलं, तू काय तुला विचार करतो म्हटलं, तू तर एक नंबरचा मूर्ख म्हटलं. आणि म्हणला मला सगळे मूर्ख म्हणतात, तूही मूर्ख म्हणतो का? हं म्हटलं मी तुला एक अक्कल शक्कल सांगतो म्हटलं, तुला इथून पुढे कुणीच मूर्ख म्हणणार नाही, सगळे मूर्ख म्हणतात. म्हटलं चांगला इथून पुढे विचार कर, माहिती आहे तुम्हाला दुसरा विचार कर. म्हटलं आता विचारच करतो म्हटलं, मला वैताग आला ह्या गावात राहणं नको नको झाले, सगळेच मूर्ख म्हणतात, तर गणपती तू पण मला मूर्ख म्हणतो नाही का? म्हटलं विचार करतो आता इथून पुढे विचार करतो, मला मूर्ख म्हणणार नाही. म्हटलं काय करायचं, विचार करायचा म्हटलं, तू विचार करत नाही म्हणून लोक तुला मूर्ख म्हणतात, इथून पुढे तू विचार कर. त्याला सतरंजी घेतली, कट्ट्यावर येऊन बसला, रस्त्याच्या कडेचा कट्टा होता, सगळा रस्ता वाहतोय, काय करतो रे? विचार करतोय. <laughs> हे दुपारी काय करतोय रे? विचार करतोय. लोक म्हणले अरे ह्या मूर्खाचं काय ऐकता, सगळे लोक व्हायचे. या तर लोकांचा लोंढा आला का मूर्ख, पाहिलं काय मूर्ख विचार करते, पाहिलं का मूर्ख विचार करते. गेला संध्याकाळी गणप्याकडे, दोन दिवसांनी गणप्या गेला. गणप्या म्हटला अरे तुम्हाला सांगितलं म्हणलं लय लय बेकारी झाली म्हणलं आणखी फार म्हटलं, आता तर फार तेवढीच म्हणला, लांबून लोक म्हणतात हे पा मूर्ख, आता मग मागं तरी म्हणायचे सहज म्हणायचे, पण आता तर जवळून म्हणतो हे पा मूर्ख. म्हणलं फार बेकारी झाली म्हटलं तुझ्या सल्ल्याने. अरे म्हटला तर तू नुसता विचार करतो, तू कृती कर ना काहीतरी. हं? विचार करणार नुसता विचार करणार मूर्ख असतो, कृती करावी लागते काहीतरी. आता म्हटलं कृतीच करतो म्हटलं, आता काय कृती करावी काय कृती करावी म्हटलं. दुपारी अडीच वाजता इथून म्हशींचा कळप जात असते नाही का, नाही का, म्हशींचा कळप जात, त्यात एक म्हैस अशी आहे, काय करावं म्हटलं, सगळे जग चाट पडलं पाहिजे म्हटलं, काय सगळे जग चाट पडलं पाहिजे असा विचार करतो म्हटलं. आता अशी क्रियाच करतो म्हटलं. लोक म्हटलं लोकांना म्हटलं पाहिजे हा खरंच अख्ख्या गावात एवढंच भविष्य बुद्धिमान आहे नाही का. तर मग दो म्हशींची वाटच पाहत म्हशींचा कळप आला, त्यात एक म्हशी होती, पुढे पुढंच होती ती म्हैस, पुढंच होती आणि हा सावधच होता. त्या म्हशीला दोन्ही शिंग होती. त्याने असं ठरवलं ह्या शिंगातून उडी मारायची पहिली का हे असं होतं ना शिंग, आणि मध्ये एक पोकळी होती अशी, ह्या पोकळीतून उडी मारायची त्या सूर मारायचा आणि इकडून ह्या शिंगातून उडी मारायची त्या शिंगातून रस्त्या पलीकडच्या बाजूला निघायचं. असं तरी मला कृतीच करायची. म्हैस आली, हा सावधच होता, एक दोन साडेतीन वाजता जे उडी मारली ना ह्या शिंगातून बरोबर निघाला आणि डोकं बरोबर त्या शिंगातून बाहेर निघलं.
त्यांनी फार विचार, सूक्ष्म विचार केला होता, तिथं कोणती कौशल्य वापरायची, कोणत्या क्षणाला पवित्रा घ्यायचा, कोणत्या क्षणाला उडी मारायची आणि कोणत्या क्षणाला चपळाईनं पुढच्या शिंगातून बाहेर पडायचं, सगळा तंतोतंत अभ्यास केला होता आणि त्यानुसार बाहेर पडला. आता याचा पण म्हशीला काय माहिती, याचा प्लॅन, याचा अभ्यास चाललाय, म्हशीला काय माहिती. हा बरोबर ह्या गुडघ्यापुरून पाय ह्या शिंगातून बाहेर आणि असं मुंडकं ह्या शिंगातून बाहेर, असंच पडला, मुंडकं ह्या शिंगातून बाहेर आणि गुडघ्यापासून त्या शिंगातून बाहेर. म्हैस जी उधळली अख्ख्या गावाला परत गारका नाही का, अख्ख्या गावाला गारका. बरं तर आता ती उधळल्यावर बाकीच्या काय गप राहतात का? सगळं जे मध्ये सापडते त्यांचा चुराडा नाही का? अख्ख्या गावामध्ये सगळा गोंधळ, अख्ख्या गावात गोंधळ. विचार संगीता विचार केला, हा विचार केला. मग दोन चार जणांना याची दया आली, लय ओरडायला लागला, लय अंग खेचून निघालं ना पार, अंग खेचून निघालं. दोन चार जणांनी चांगलं म्हैशीला जाम धरलं, त्याला शिंगातून बाहेर ओढून काढलं. अरे म्हटले काही विचार करायचा ना, विचार पंधरा दिवस सारखा विचार केला म्हणलं, असा विचार. विनोदाचा भाग सोडून द्या, हा विनोदाचा भाग सोडून द्या, पण असला विचार कामाचा नाही. हा हा अडकण्याचा विचार झाला का सुटण्याचा विचार झाला? अडकण्याचा, म्हणून सुटण्याचा.